नमस्कार, मी रीमा आणि आज दहा फेब्रुवारी. दहा फेब्रुवारी हा दिवस जागतिक कडधान्य दिवस म्हणून साजरा केला जातो. डाळींचे आरोग्यविषयक महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र महासभेने दहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस हा दिवस जागतिक कडधान्य दिवस म्हणून साजरा करण्याचा ठराव मंजूर केल्यानंतर दहा फेब्रुवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय कडधान्य दिन म्हणून साजरा केला जातो. विविध प्रकारच्या डाळी हा केवळ भारतातच नाही तर परदेशातही आहाराचा अत्यावश्यक भाग आहे आणि it's a great source of protein for vegetarian people. निरोगी जीवनशैलीसाठी रोजच्या आहारात किमान एक तरी डाळीचा समावेश असावा असा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञ देत असतात. त्यांनी तूर, मूग, उडीद, हरभरा या डाळींचा समावेश सुपरफूड म्हणून केला आहे. कडधान्ये ही iron, zinc, potassium, vitamin B सारख्या पोषण तत्वांनी समृद्ध असतात, त्यामुळे आपले आरोग्य सुधारते. मोड आलेल्या कडधान्याचे सुद्धा आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. कोरड्या बियांमध्ये क जीवनसत्वाचे प्रमाण हे नसल्यासारखेच असते. मात्र याच बिया तुम्ही अंकुरित केल्यास किंवा मोड काढल्यास क जीवनसत्वाचे प्रमाण हे दहा पट होते. तसेच मोड आलेल्या कडधान्यांमुळे आपल्याला त्वरित ऊर्जा आणि शक्ती. Bright Organikचे सर्व डाळी आणि कडधान्ये ही सर्टिफाईड ऑर्गॅनिक आहेत. शिवाय यावर कुठलेही केमिकल्स, पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइड वापरलेले नाही आहेत, त्यामुळे ते शुद्ध आणि आरोग्यदायी आहेत. तर Bright Organikचे प्रोडक्ट्स तुम्ही आमच्या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता, W W W dot Bright Organik dot com. Eat the right organic from Bright Organic.